कोकणातलं एक छोटंसं खेडं अमलवणे. नारळांच्या झाडांनी सजलेलं, लाटांच्या कुशीत विसावलेलं, शांततेच्या पंखांवर झुलणारं. इथं राहत होता सौरभ. चतुर, गोड बोलणारा आणि समजूतदार तरुण. त्याचं शिक्षण पुण्यात झालं, पण मन मात्र गावातच रेंगाळलेलं. तो सध्या गावातल्या प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून काम करत होता. त्या वर्षी श्रावण महिना लवकरच सुरू झाला होता. गावातली हवा प्रसन्न होती. पावसाने सगळीकडे हिरवळ पसरवली होती. आणि तेव्हा गावात आली ती स्वरा. शहरात वाढलेली, पण गावाशी नातं शोधणारी. ती तिच्या आजी-आजोबांच्या घरी काही दिवस राहायला आली होती. स्वराचा पहिल्याच दिवशी शाळेत सौरभशी परिचय झाला. तिच्या आजीच्या आग्रहाने ती काही दिवसांसाठी शाळेत मुलांना चित्रकलेचे धडे देण्यासाठी आली होती. सौरभ तिच्या साधेपणावर आणि मनमोकळ्या स्वभावावर भारावून गेला. एक दिवस शाळेनंतर दोघं शाळेच्या मागच्या नारळाच्या बागेत फिरायला गेले. सूर्य मावळतीकडे झुकत होता आणि स्वराचा आवाज त्या संध्याकाळच्या शांततेत खुलून येत होता. "तुला काय वाटतं सौरभ, प्रेम म्हणजे नक्की काय?" सौरभ थोडा थांबला. मग हसत म्हणाला, "प्रेम म्हणजे दोन व्यक्तींनी सात पावलं एकत्र चालायचं ठरवणं." स्वरा म्हणाली, "सप्तपदी? हो, पण प्रत्येक पाऊल हे शरीरासाठी नाही, आत्म्यासाठी असायला हवं." स्वरा त्या संकल्पनेतून हरवली. ती कदाचित प्रथमच कोणावरतरी विश्वास ठेवायला लागली होती. आणि त्या विश्वासाचं पहिलं पाऊल होतं प्रेम. स्वरा आता नियमितपणे शाळेत येऊ लागली होती. मुलांना ती चित्रकलेत गुंतवून ठेवायची आणि सौरभ तिच्या त्या सहजतेला मनापासून दाद द्यायचा. त्यांच्यात दररोज संवाद वाढत गेला. स्वरा पुस्तकांबद्दल बोलायची, तर सौरभ कवितांबद्दल. एका दुपारी दोघं शाळेनंतर अंगणात बसले होते. सौरभ म्हणाला, "कधी कधी वाटतं, नातं म्हणजे दोन मनं एकाच विचारांच्या लाटेवर तरंगत असतात." स्वराने विचारले, "आणि जेव्हा त्या लाटा वेगळ्या दिशेने जातात?" सौरभने गालातल्या गालात हसत उत्तर दिलं, "तेव्हाच खरी परीक्षा असते. पण नातं टिकवायचं असेल तर लाटांना एकत्र खेचू शिकावं लागतं." स्वराच्या डोळ्यांत काहीसं गहिर भरून आलं. तिला वाटलं, सौरभ फक्त शिक्षक नाही, तो एक समजूतदार सहचरही आहे. त्यांचं नातं आता मैत्रीच्या पलीकडे जात होतं. ते दोघं एकत्र असताना वेळच थांबलाय असा भासायचा. त्या आठवड्यात गावात यात्रा होती. रंगीबेरंगी पताका पताका, लखलखणारी दिव्यांची रोषणाई आणि गरम भजींचा वास सगळीकडे दरवळत होता. सौरभ आणि स्वरा दोघं एकत्र फिरायला गेले. लोकांची गर्दी असूनही त्यांच्यात फक्त एकमेकांचंच अस्तित्व होतं. स्वरा एक पायजामा खरेदी करत होती आणि सौरभ तिच्याकडे प्रत्येक पसंतीकडे लाजऱ्या हसऱ्याने पाहत होता. त्या रात्री दोघं गावाच्या ओढ्यावर बसले. सौरभ म्हणाला, आपण जे नातं उभं करत आहोत ते खरंच काही वेगळं आहे, नाही का? स्वराने हळूच मान डोलावली. दोघंही हे जाणून होते की त्यांचं नातं नुसतं क्षणिक नाही, ते स्थिर होतं, खोल होतं आणि खऱ्या अर्थाने सुरुवातीच्या सप्तपदीचं दुसरं पाऊल होतं. नातं छान. तर आता आपण पुढे पाहू. गावात थोडं थंड हवामान पसरलेलं. श्रावणाच्या सरी अजून थांबलेल्या नव्हत्या. त्या दिवसात स्वरा आणि सौरभचं नातं अधिकच घट्ट झालं होतं. पण प्रत्येक नात्याच्या खोल तळाशी एक परीक्षा लपलेली असते, समर्पणाची. एक दिवस शाळा सुटल्यावर स्वरा सौरभला म्हणाली, मी परत मुंबईला जाणार आहे, 2 आठवड्यांसाठी. सौरभ काही क्षण शांत राहिला. का? आईबाबांना भेटायला. आणि मला एक इंटर्नशिप मिळालीय, एका आर्ट गॅलरीत. स्वरा थोडीशी संकोचून म्हणाली. सौरभने हसून उत्तर दिलं, छानच आहे. ही संधी तुला मिळाली आहे हे महत्त्वाचं आहे. स्वरा त्याच्याकडे बघत राहिली. पण मला भीती वाटतेय, आपण दूर गेलो तर काय होईल? तो काहीच बोलला नाही. फक्त तिच्या हातावर हात ठेवून म्हणाला, खरं प्रेम हे अंतरावर नाही, विश्वासावर टिकतं. मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. त्या दिवशी स्वरा म्हणाली. तिच्या मनात सौरभसाठी आदर आणि प्रेम आणखी वाढला. सौरभ तिला रोखून ठेवत नव्हता, उलट तिला आकाश देत होता. त्याने हे सिद्ध केलं की प्रेमात स्वतःला हरपवून समर्पित होणं म्हणजेच तिसरं पाऊल. स्वरा 2 आठवड्यांसाठी मुंबईला गेली. दररोज दोघं फोनवर बोलायचे, एकमेकांचे विचार, गोष्टी, आठवणी शेअर करत. पण हे संवाद आता फक्त प्रेमाचे नव्हते, ते एकमेकांना समजून घेण्याचे, समर्पणातून उगम पावलेले संवाद होते. स्वरा जेव्हा गावात परत आली, तेव्हा सौरभ तिला भेटायला धावत गेला. तिच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात आनंद होता. खूप मिस केलं ना? तिने विचारलं. हो, पण तुझं यश बघायला मी थांबलो. कारण मी तुझ्या स्वप्नांवरही प्रेम करतो. सौरभ शांतपणे म्हणाला. ते क्षण म्हणजे त्या दोघांमध्ये एक अमर नातं निर्माण झालं. आता त्यांचं नातं फक्त दोन व्यक्तींमध्ये नव्हतं, ते दोन स्वप्नांमध्ये होतं, दोन आत्म्यांमध्ये होतं. समर्पणातून निर्माण झालेलं स्वरा आणि सौरभचं नातं आता खोलवर रुजलेलं होतं. गावातली शांतता, शाळेचा दिनक्रम आणि संध्याकाळच्या भेटी यांमुळे त्यांच्या आयुष्यात एक गोड लय निर्माण झाली होती.
पण जीवनात प्रत्येक नात्याची खरी कसोटी संघर्षातून होते. एक दिवस स्वराच्या वडिलांचा फोन आला. ती अंगणात बसलेली असताना अचानक तिचा चेहरा उतरला. सौरभ जवळ होता. "काय झालं?" त्याने काळजीनं विचारलं. "आई-बाबांनी स्पष्ट सांगितले आहे की त्यांनी माझ्यासाठी मुलगा पाहिलाय. मुंबईतला आहे. मोठ्या घरातला, त्यांच्या अपेक्षांनुसार. आणि त्यांनी मला परत बोलावलंय. कायमचं." सौरभ एक क्षण स्तब्ध झाला. पण लगेचच त्याने संयम ठेवला. "तू काय विचार करतेयस?" स्वरा हळूच म्हणाली. "मी अजून काही ठरवलं नाही. पण मला वेळ हवा आहे." त्या रात्री सौरभ झोपेच्या कितीतरी वेळ नंतरही छताकडे पाहत पडून होता. त्याच्या मनात हजारो विचार. स्वराच्या स्वप्नांची काळजी, तिच्या कुटुंबाच्या अपेक्षा आणि स्वतःची भूमिका. तो तिच्यावर बंधन घालू इच्छित नव्हता, पण त्याला ती हरवण्याची भीती वाटत होती. दुसऱ्या दिवशी सौरभने ठरवलं, स्वराला तिचा निर्णय स्वतः घ्यायला हवा. त्याने तिला तसंच सांगितलं. "स्वरा, तू जिथे आनंदी असशील तिथे मीही समाधानी असेन. पण फक्त एवढं सांगतो, तू माझ्या आयुष्याचं एक अनमोल पान आहेस." स्वराच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, "माझ्यासाठी हे नातं इतकं सोपं नाही की फक्त सोडून देता येईल. पण मी माझ्या घरच्यांशी बोलणार आहे. आता मी कुणाचं ऐकून निर्णय घेणार नाही, मी स्वतःचं ऐकणार आहे." ते दिवस दोघांसाठी फार कठीण गेले. स्वरा तिच्या आईवडिलांना समजवत होती आणि सौरभ त्याच्या स्वाभिमानाला सांभाळत प्रत्येक क्षणाला धीर देत होता. हा संघर्ष त्यांच्या नात्याची एक परीक्षा होती आणि त्या परीक्षेत ते दोघेही खंबीर राहिले. या संघर्षाने त्यांचं प्रेम अधिक पक्कं झालं. संघर्ष म्हणजेच तुटणं नव्हे, तर घट्ट होत जाणं. आणि हेच होतं सप्तपदीचं चौथं पाऊल. स्वरा आता तिच्या निर्णयावर ठाम होती. पण त्याच्या निर्णयापर्यंत पोहोचताना तिला जे सर्वात जास्त मदतीचं ठरलं, ते होतं खुलं, स्पष्ट आणि मनापासूनचा संवाद. सौरभ आणि स्वराचं नातं काही दिवस शांततेच्या सावलीत गेलं. कोणतेही मोठे वाद झाले नाहीत, पण मनातली घालमेल दोघांनाही जाणवत होती. एक दिवस स्वरा सौरभच्या घरी आली. हातात तिची डायरी होती. "आज मी फक्त बोलणार आहे. तू ऐक आणि नंतर हवं तर काहीही बोल," तिने सांगितलं. सौरभ फक्त मान हलवून समोर बसला. "माझ्या आयुष्यात तू आलास आणि मी पहिल्यांदाच कोणावर तरी खरं प्रेम केलं.
पण त्या प्रेमाच्या मागे मी फक्त भावना ठेवू शकत नाही. माझ्या निर्णयात जबाबदारी आहे. माझ्या आईबाबांची आणि माझ्या स्वप्नांची. आणि तुझीही. म्हणून मी ठरवलंय की मी कोणत्याही दबावाला बळी पडणार नाही. सौरभ तिच्याकडे बघत म्हणाला. स्वरा, तुझ्या प्रत्येक शब्दावर माझा विश्वास आहे. आणि मला खरंच हेच वाटत होतं. आपण बोलायला हवं, आपलं मन पूर्ण मोकळं करायला हवं. दोघांनी पुढचं काही तास एकमेकांशी मनमोकळं बोलणं केलं. गोंधळ, शंका, भीती आणि आशा सगळं काही त्यांनी मनमोकळेपणाने व्यक्त केले. आणि त्या संवादातून त्यांच्या नात्याला एक नवीन आधार मिळाला. त्यानंतर सौरभ स्वराच्या आईवडिलांना भेटायला मुंबईत गेला. एका साध्या पण प्रामाणिक संवादातून त्याने त्यांची मनं जिंकली. त्याने मोठ्या आदराने आणि आत्मविश्वासाने त्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. मी स्वराला प्रेमानं जगवेल, पण तिच्या स्वप्नांना मारून नाही. माझं गाव लहान असेल, पण आमचं मन मोठं आहे. स्वराचे आई-बाबा काही दिवसांनी मवाळ झाले. त्यांना सौरभमधली खरी माणुसकी दिसली. या सगळ्या घटनांमधून सौरभ आणि स्वराचं नातं एका पातळीवरून दुसऱ्या पातळीवर गेलं, जिथे संवाद फक्त बोलणं नव्हे, तर नात्याचं अर्धं अंग बनतं. आणि हेच होतं सप्तपदीचं पाचवं पाऊल. संवाद. स्वरा आणि सौरभच्या आयुष्यात एक नवा वळण होतं. संवाद झाल्यानंतर सगळं अधिक स्पष्ट झालं होतं. पण नातं फक्त बोलून टिकत नाही, ते टिकतं विश्वासावर. स्वराचे आई-वडील आता सौरभला समजून घेऊ लागले होते. त्यांनी काही अटी टाकल्या, जसं की स्वरा लग्नानंतर तिचं चित्रकलेचं करिअर पुढे नेईल. तिला शहराशी नातं ठेवायला मिळेल. सौरभने त्या अटी मनापासून स्वीकारल्या. माझं स्वप्न तिच्याशी जोडलेलं आहे. ते तिच्या स्वप्नांशिवाय अपूर्ण आहे, त्याने स्वराच्या बाबांना स्पष्ट सांगितलं. ही गोष्ट स्वराची अनमोल होती. कारण हा होता असा माणूस, जो तिच्यावर फक्त प्रेम करत नव्हता, तर पूर्ण विश्वास ठेवत होता. लग्नाच्या तयारीची चर्चा सुरू झाली आणि स्वराने विचारलं, तुला खरंच वाटतं का की आपण या दोन्ही जगांमध्ये संतुलन ठेवू शकतो? सौरभ तिच्या डोळ्यांत बघत म्हणाला, हो, कारण मला तुझ्यावर आणि आपल्या नात्यावर पूर्ण विश्वास आहे. तू कुठेही असलीस तरी मी नेहमी तुझा होऊनच राहीन. सौरभच्या या विश्वासाने स्वराच्या मनात जी शांतता निर्माण झाली, ती शब्दांत सांगता येणार नाही. तिच्या मनातली साशंकता, भीती विरून गेली होती. आता तीही त्याच्यावर तितकाच विश्वास ठेवायला लागली होती. एक दिवस शाळेत लहान मुलांपैकी एका मुलीचा अपघात झाला.
स्वराने तिला तातडीने दवाखान्यात नेलं. त्या प्रसंगात सौरभ शाळेत नव्हता, पण जेव्हा त्याला कळलं तो धावत आला आणि स्वराचं कौतुक केलं. "तू माझ्यासारखीच विचार करतेस," तो म्हणाला. स्वराने हसून उत्तर दिलं, "आपण एकमेकांवर इतका विश्वास ठेवतो की कधीकधी आपण एकत्र विचारही करतो." त्यांच्या नात्याचं हे रूप म्हणजे एकमेकांवरचा निःसंशय विश्वास, जो वेळेवर, परीक्षेत आणि अंतरातही ढळत नाही. हा विश्वास म्हणजेच सप्तपदीचं सहावं पाऊल. श्रावण संपत आला होता. गावात गोड गारवा जाणवत होता. नारळांच्या झाडांवरून येणाऱ्या वाऱ्याची झुळूक आता ओळखीची वाटू लागली होती. जणू त्यांच्या प्रेमाचा प्रवासातला साक्षीदारच होता. स्वरा आणि सौरभच्या लग्नाची तारीख ठरली होती. गावात सगळीकडे तयारी सुरू होती. शाळेतले विद्यार्थी, गावकरी, स्वराचे आजी-आजोबा आणि अगदी तिच्या मुंबईहून आलेल्या नातेवाईकांच्याही चेहऱ्यावर उत्साह होता. पण त्या दिवशी लग्नाआधी एक दिवस सौरभ आणि स्वरा एकांतात बसले होते. त्याच ओढ्याच्या काठावर जिथे त्यांनी पहिल्यांदा प्रेमाबद्दल बोललं होतं. स्वराने विचारलं, "आपण खूप काही पार केलं, सौरभ. संघर्ष, संवाद, समर्पण. पण आता जे काही घडणार आहे ते कायमचं आहे. तुला भीती वाटत नाही का?" सौरभ हसून म्हणाला, "वाटते, पण मी ती स्वीकारतो. कारण हेच आयुष्य आहे. पूर्ण माणूस बनणं म्हणजे दुसऱ्याला पूर्णपणे स्वीकारणं." स्वराच्या डोळ्यात अश्रू होते, पण ते आनंदाचे होते. तिला जाणवलं, आता त्यांच्या नात्यात काहीही लपून राहिलं नाही. ना अपेक्षा, ना भीती, ना संकोच. आता जे आहे ते एकमेकांना जसं आहे तसं स्वीकारणं. लग्नाच्या दिवशी सौरभ आणि स्वराने सात फेरे घेतले. प्रत्येक फेरी त्यांना त्यांच्या प्रवासाची आठवण करून देत होती. प्रेम, जिथून सगळं सुरू झालं. नातं, जिथे ओळख घट्ट झाली. समर्पण, जिथे स्वतःला हरवून एकमेकांसाठी जगायला शिकलो. संघर्ष, जिथे नातं खऱ्या अर्थाने घडलं. संवाद, जिथे नात्याला आवाज मिळाला. विश्वास, जिथे मन शांत झाली. स्वीकार, जिथे त्यांनी एकमेकांना पूर्णत्व दिलं. लग्न संपल्यावर रात्री आकाश निरभ्र होतं. ताऱ्यांनी भरलेलं. स्वरा सौरभच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली, "आपली सप्तपदी संपली." सौरभने हळूच तिचा हात धरला, "नाही गं, सप्तपदी संपली नाही. ती तर सुरू झाली आहे, आयुष्यभरासाठी." मित्रांनो, ही कथा कशी वाटली? आवडली असल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.